Limitless, महाराष्ट्रात सर्वाधिक सराव पेपर असलेली मालिका. MPSC सरळसेवा भरती, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त गट अ, समाज कल्याण अधिकारी गट ब, तसेच इतर मागास बहुजन कल्याण सहाय्यक संचालक गट अ आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या सर्व परीक्षांसाठी 70 प्रश्नपत्रिका. गट अ परीक्षेसाठी एकूण 35 सराव पेपर, गट ब परीक्षेसाठी एकूण 35 सराव पेपर. सर्व सराव पेपर सर्व विद्यार्थी देऊ शकतात. PDF download करून तुम्ही प्रिंट काढू शकता. निकाल त्वरित मोबाईलवर SMSद्वारे मिळेल. महाराष्ट्रात तुमची काय मेरिट असेल तो पण लगेच कळेल. सर्व पेपर आयोगाच्या पॅटर्ननुसार असणार आहेत. जे विद्यार्थी कोर्स परचेस करतील त्यांचा व्हॉट्सअप मायक्रो ग्रुप तयार केला जाईल. यासाठी डाउनलोड करा URS अकॅडमियाचा ॲप. तसेच UPSC Academia Pune, 7666818376वर संपर्क साधा.